कांदा पिकाचे तण नियंत्रणासाठी कोणती फवारणी करावी, औषधाचे प्रमाण किती वापरावे व आम्ही कोणते औषध वापरत आहे, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्व बघू शकता माझ्या मागे एक कांदा पिकाचा प्लॉट आहे. प्लॉट का लय मोठा नाही आहे, वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, परंतु आज याची तण नियंत्रणासाठी फवारणी घेणं घेत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, हे माझ्या मागे तण आहे आणि यांना नियंत्रण करणं आज आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी आपण तणनाशकाची फवारणी करीत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सर्व काही होणार आहे. एका तणा औषधाचं प्रमाण किती मारावं, कोणते औषध प्रथम टाकावे, कोणते नंतर टाकावे, हे सर्व काही आपण आज बघणार आहोत. परंतु जे काही शेतकरी आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजेच आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या तण नियंत्रणासाठी आपण विविध प्रकारचे औषधं वापरतात. मार्केटमध्ये विविध प्रकारच्या कंपन्या आहे, परंतु आपण दरवर्षी जे वापरत आहे AGL आणि Gailigan, आज आपण त्यांचाच वापर करत आहे. कारण का मित्रांनो, यांचा रिझल्ट आपल्याला चांगला पाहायला भेटलेला आहे. हे थोडं हळू काम करते, परंतु तणाचं भरपूर नियंत्रण करते, त्यासाठी आपण याचा वापर करीत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये एक फॉर्म्युला आहे AGL आणि Gailigan. जे Gailigan असतं हे थोडं लवचिक असतं आणि त्याच्यामध्ये AGL आपल्याला नंतर टाकावं लागते. तर पंपामध्ये प्रथम टाकताना आपल्याला Gailigan जे आहे हे प्रथम टाकावं लागते. याचं प्रमाण आपल्याला जवळजवळ वीस मिली घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण असेच आज लाईव्ह video बनवत आहे वावरातून. तर आपण बघू शकता, ही माझ्या हातामध्ये गॅलिगनची बॉटल आहे आणि माझ्याजवळ पंप आहे. आता मी याची फवारणी करणार आहे. तर हे सर्व काही दुसरे चॅनलवाले फक्त आपल्याला सजेशन देतात, पण लाईव्ह वावरातून करून दाखवणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपण लाईव्ह वावरातून करून दाखवतो. तर मित्रांनो, इथं Gailigan टाकलेलं आहे. आता मित्रांनो, आपण दुसरं जे AGL आहे ते AGL टाकीत आहे. दोघांचं प्रमाण वीस वीस मिली आहे मित्रांनो.
अशा प्रकारे आपण वावरातून एक लाईव्ह video बनत आहे. तर जे काही शेतकरी मित्रांना आपला video आवडला ते दुसऱ्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करावा आणि आपल्या चॅनलला असंच प्रेम प्रेमात समध्यांचा असं लाभू ही सर्वांची विनंती करतो. उजूक एकदा सांगतो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर पडेल. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.